नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा मी आता इकडं दाजी मी फिरायला आलता. तर दाजी पाऊस यायला लागलाय हो.
पाऊस यायला लागलाय.
काय तुम्हाला मी सांगते पाऊस यायला लागलाय म्हणून.
पाऊस यायला लागलाय झेमझेम.
मग घरी चला की
जायचं घरी, उरका लवकर.
जायचंय. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या माता बहिणीला, भावा बहिणीला मला एक सांगायचंय दाजी
हां. हां.
की मला ह्या यूट्यूबमध्ये गेल्यापासून व इतकं मला प्रेम दिले माझ्या माता बहिणीनं, सांगताच येत नाही. कारण काल पण <clears throat> गावातल्या काही महिला चार पाच आलेल्या भेटायला आणि नेहमी खेड्यापाड्यातून माझ्याकडे माझ्या माता बहिणी भेटायला येतात. माझ्या सगळ्या भावांचे सगळ्यांचे फोन येतात की ताई तू खुश राहत जा. कारण मी शेतीवर गाणं टाकलं होतं दाजी, तुम्हाला माहीत आहे आपल्या शेत गेलं म्हणून शेतावर मी गाणं टाकलं होतं, त्याच्यामुळे सगळ्याला माहीत झालं की मी दिवाळी करीत नव्हते.
टाकलं होतं गाणं.
पण ह्या यूट्यूबला गेल्यापासून नेहमी कुठं लाडू कर आणि दिसण्यात ते मी सगळ्याला धावते बरं का केलेलं. कारण नेहमी मनात कुडकुड वाटायची, आपलं लेकरू कष्ट करतंय, नवरा कष्ट करतंय, हे दिवाळी कधी करायची नाही, आपलं शेत विनाकारण गेलं, आपण लोकांचं कर्ज विनाकारण का त्याच्यात रुपयात मिंद नसताना कर्ज भरलं विनाकारण लोकांचं, आम्ही शेत विनाकारण एका करीत मिंद नसताना ते शेत बघितलं सुद्धा नव्हतं, म्या बघितलंच नाही माझ्या सासरेचं शेत म्या बघितलं नाही. जी वेळ आली, लेकरं लहान होती, लहान लेकरं असताना मग ते जे कर्जाचा डोंगर समोर आला, शेत विकलं असं माझ्या माता बहिणीनो, शेत विकलं आणि ते कर्ज भरलं बघा माझ्या माता बहिणीनो. तुम्ही म्हणसाल आणि जी ह्या मी शेतात इथं व्हिडिओ काढायला येते ती दादानी सगळ्यांनी, त्या ताईने दादानी सगळ्यांनी आम्हाला सांगितले हे काल्या बाजूच्या की ताई तू दुसरीकडे कुठं जाऊ नको. दाजीला आणि मला दोघाला घरी येऊन कोणी सांगितलं, कोणी इकडं गाठ पडल्यावर सांगितलं, ताई तू व्हिडिओ इकडं काढायचं येऊन, तुला शेत नाही ना, तू नाराज व्हायचं नाही, असं कोणी सांगितलं. ह्या सगळ्या खाली जे शेतकरी आहेत दादा माझे, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं आम्हाला, ताई तुम्ही दोघांनी नाराज व्हायचं नाही, व्हिडिओ काढाय आपलं इकडे यायचं. तर ह्या काही इकडे सगळी बाजू आहे, इकडल्या दादानी आम्हाला परवानगी दिली <clears throat> आणि आम्ही व्हिडिओ काढाय इकडे येतो. तर बघा माझ्या माता बहिणीने इतकं प्रेम दिलेलं आहे मला की सांगता येत नाही. दररोज कोणी नाही कोणी घरी भेटायला येतं किंवा फोन तर नेहमीच चालू असतात माझ्या माता बहिणीचे, माझ्या भावांचे, दादाचे, सगळ्याचे फोन मला येतात कायमस्वरूपी की ताई तू काळजी करू नको, तुझी गेलेली वस्तू तुला येईल, तू दम काढ, असं माझ्या सगळ्या माता बहिणीचं सगळ्याचं सांगणं. आणि गरीबमध्ये तर बघा दोन महिन्याखाली कोणचं इथलं गाव आहे बघा, खेडेगाव गाडेगाव का काहीतरी आहे गावाचं नाव, तिथून सहा सात जणी गाडी करून जीप करून घरी आल्या आणि म्हणल्या का गं ताई तू नाराज आहे आणि दाजीला कशा पाय तुम्ही तू लाडू करीत नाही, दिवाळी करीत नाही, ते विचार करायचा नाही, सगळं सोडून दे आणि प्रत्येक सण आम्हाला तुझा यूट्यूबला दिसलाच पाहिजे, तो केलाच पाहिजे. अगं जाऊ दे म्हणल्या, शेत गेलं तर गेलं, तो तर त्याच्यातला रुपया नाही ना घेतला, जाऊ दे गेलं. कृष्ण अर्पण आहे बघा माता बहिणीने हे सगळं. आज चेष्टा नाही, शेत विनाकारण गेलेलं आहे माझं.
सांगता येत नाही, वेदना इतक्या होत्यात. दाजी लय काम करते तर लय म्हणजे कामाच्या बाहेर दाजीला काम आहे. आणि दाजी म्हणजे स्वभावात लय भारी माणूस आहे. पण ते लय अवघड वाटतंय की आपलं एवढं असताना लोकांची मोलमजुरी करायची आली. गेलं बघा, लय गेलं बघा माता बहिणीनं, सांगता येत नाही बघा विनाकारण. तर असं कोणावर गरिबावर अन्याय होऊ नये कधीच. माझ्या भावा बहिणीने सगळ्यांनी मला प्रेम दिलं त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि सगळ्याचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं राहू दे बघा असाच सगळ्यांचा. हेच तुम्हाला माझी नम्र विनंती आहे आणि कायमस्वरूपी माझ्या संग राहतो मी.